करमाळा तालुक्यात अवकाळी पाऊस आणि वादळाने नुकसानीच्या घटना समोर आल्या आहेत. तालुक्यातील मिरगव्हाण हिवरे परिसरात काढणीला आलेल्या केळी बागा भुईसपाट झाल्यावर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. उन्हाळ्यात पाणी टंचाई तीव्र असताना केळी बागा जगविणे अवघड बनले होते. त्यातूनही मार्ग काढत शेतकऱ्यांनी आपल्या बागा जपल्या होत्या. आता फळांची तोडणी होणार असतानाच अवकाळी पाऊस आणि वादळाने तडाखा दिलाय. यामध्ये केळीच्या घडांसह बागा जमीनदोस्त झाल्यात. परिणामी संबंधित शेतकरी खचले असून ते चिंतेत आहेत. आता पंचनामे होऊन भरपाई मिळण्याची मागणी त्यांच्याकडून केली जात आहे. मिरगव्हाण येथील शेतकरी रवींद्र शेळके यांनी माहिती देताना सांगितले की, त्यांची चार एकर काढणीला आलेली केळीबाग अवकाळी वादळ वाऱ्यामुळे जमीनदोस्त झाली आहे. बागेतील झाडे फळांसह कोसळल्यामुळे पीक आता मातीमोल झाले आहे. अंदाजे दहा लाखाहून जास्त किमतीचे नुकसान या अवकाळीमुळे बसलेल्या फटक्याने झालेले आहे. दरम्यान शेळके यांच्याप्रमाणेच करमाळा तालुक्यातील मिरगव्हाण हिवरे परिसरातील बहुतांशी केळी उत्पादकांच्या शेतातील बागा उद्ध्वस्त झाल्यात. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने आता तात्काळ या शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज निर्माण झाली आहे. आता जी बाग आपण पाहत आहात ती मिरगव्हाण येथील शेतकरी रवींद्र शेळके यांची असून अशा प्रकारे त्यांच्या केळी बागेची अवस्था झाली आहे. त्यांची बाग जमीनदोस्त झाल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे.